नागडेत. मग ते खेवलकरचे नागडेत, त्या बाईचे नागडेत का अजून किती अनेक जणांचे नागडे फोटो आहेत. तर मग त्या नागडे फोटो काढण्याला आपण विकृतीच म्हणू शकतो ना. ते त्या अश्लीलता पसरवल्याचा गुन्हा तुमच्यावर दाखल होतो. त्याच्यामुळे मी सांगितलं की एवढे अश्लील व्हिडिओ असेल ते असतील हवस के पुजारी.
ठीक आहे, या प्रकरणाची जेव्हा सुरुवात झाली त्या प्रकरणाच्या सुरुवातीला कुठेतरी खेवलकर तुम्हाला इनोसंट वाटत होते. आता ते इनोसंट खेवलकर आता कुठेतरी हवस के पुजारी झालेत असं तुम्ही वक्तव्य केलं.
नाही, मी काय सांगितलं तुम्हाला, जे प्रकरण होतं, पहिला जो गुन्हा दाखल झाला तो त्याच्यामध्ये जे काही कोकेन पावडर वगैरेचा विषय होता त्याच्यामध्ये तपासात किती त्रुटी होत्या, किती तपास कशा पद्धतीने झाला हे कोर्टासमोर झाला, कोर्टाने त्याची निदर्शनं घेतली, ती झाली. आता त्या तपासाच्या दरम्यानमध्ये जो काही लॅपटॉप घेतला, हिडन फोल्डरमध्ये जे काही फोटो सापडले ते फोटो काहीतरी अश्लील आणि नग्न आहे. म्हणजे पोलिसांनी मेहरबान कोर्टात सांगितलं माल अच्छा नाहीये, ये नाहीये, वो नाही, आणि ते फोटो अश्लील म्हणजे नागडेत. मग ते खेवलकरचे नागडेत, त्या बाईचे नागडेत का अजून किती अनेक जणांचे नागडे फोटो आहेत. तर मग त्या नागडे फोटो काढण्याला आपण विकृतीच म्हणू शकतो ना. ते कुठल्या असे बळजबरीचे तर दिसत म्हणजे हे नाहीयेत. मग अश्लील व्हिडिओ कोणता तरी आपण आता एखाद्याने तुम्ही एक अश्लील व्हिडिओ प्रसारित केला तर तुमच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होतो की तुम्ही अश्लीलता पसरवली आणि त्या अश्लीलता पसरवल्याचा गुन्हा तुमच्यावर दाखल होतो. त्याच्यामुळे मी सांगितलं की एवढे अश्लील व्हिडिओ असेल ते असतील हवस के पुजारी, ते येईल ना तपासामध्ये. पण ती हवस संमतीची होती, पुन्हा सांगते, ती आनंदाची होती, दुःखाची होती, बळजबरीची होती, हे तपासात बाहेर येणार आहे. त्याच्यामुळे तो विषय माझ्यासाठी एवढा महत्वाचा नाही. आणि आपण जेव्हा खुर्चीवर बसतो तेव्हा ती कायदेनीच त्याचा तपास व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये कुठलाही राजकीय हस्तक्षेप, कुरगुडी या होता कामा नये. त्या झाल्या त्या तुमच्या माध्यमातून लोकांमध्ये जातात आणि आमच्या राजकारण्यांची प्रतिमा खराब होते. आत्ता आमच्या राजकारण्यांना आम्हाला जी खुर्ची मिळाली आहे ती लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मिळालेली आहे आणि हे आम्हाला लोकांना प्रूव्ह करून द्यावं लागतं. त्यासाठी मी एवढी स्पष्ट आणि क्लिअरिटी तुमच्याशी बोलताना ठेवते.
या प्रकरणामध्ये कुठेतरी महिला आयोगाचं इन्व्हॉल्वमेंट खूप जास्त वाटतंय का? काही या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्या वेगवेगळ्या खुलासे करतायत या प्रकरणामध्ये, ज्या गोष्टी पोलिसांच्या मार्फत यायला हव्यात त्या महिला आयोगाच्या अध्यक्ष rupalichakankar या प्रेस घेऊन सांगतायत असं.
निश्चितच तपास अधिकाऱ्यांनी सांगायला पाहिजे होतं. महिला आयोगाचा ठीक आहे.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
महिला म्हणून जरी आला असेल तरी महिलाची तक्रार येणं गरजेचं आहे. मी पुन्हा सांगते, कुठल्याही महिलेची जरी तक्रार असेल, ती समजा महिला आयोगाला आली तर महिला आयोगाने ती पोलिसांकडे पाठवावी असते. रिंकी बक्सलाच्या तुम्हाला केस आठवत असेल की त्याच्यामध्ये सुद्धा महिला आयोगाने 22 पत्र दिलीच होती, परंतु त्याचे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर हे कोण आहेत तर पोलीस आहेत. तर पोलीस तपास करतात, पोलिसांनी ही माहिती द्यायची असते. महिला आयोगाने महिलांना सुरक्षित, सक्षम आधार देणं, जसं या भुसावळची जी महिला आहे तिला खरं भेटणं गरजेचं होतं. तिची आलेली तक्रार खरीच असेल मी म्हणत नाही, पण तुम्ही खात्री करा, त्यासाठी तर तुम्हाला खुर्चीवर बसवलेलं आहे आणि तशी तुम्ही कारवाई करायला लावा.
नाही, सुरुवातीला ज्या कटकारस्थानाची गोष्ट करत होतात तुम्ही, त्या कटकारस्थानामध्ये कुठेतरी महिला आयोगाच्या अध्यक्ष पण सहभागी असं वाटतं तुम्हाला?
महिला आयोगाचा तर त्याच्यामध्ये खरं रोलच नाहीये. का बोलतात मला माहित नाही, पण ठीक आहे, आता त्यांना बोलायचं तर बोलू द्या. आणि त्यांच्या ज्या या कटकारस्थानाला किंवा या ज्या प्रक्रियेला ज्यांना कायदेशीर पद्धतीने ते उत्तर देऊ शकतात, महिला आयोगावर सुद्धा हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल करू शकतात. प्रत्येकाचं कार्यक्षेत्र ठरलेलं आहे. उद्या सीपी साहेबांनी जरी चुकीचं केलं किंवा पोलीस अधिकाऱ्यांनी कुठलं चुकीचं हे केलं, म्हणजे कालच तुम्ही बघितलं एका पोलिसांनी आंदोलकांच्या याला लात मारली आहे, नाही मारू शकत तो, मग त्याच्यावर कारवाई करायला लागलीच ना डिपार्टमेंटला, अंतर्गत चौकशी करून त्याच्यावर ते कारवाई करणार आहे. तसंच महिला आयोग आहे. त्याच्यामुळे कुणी समजू नये की आपण मंत्री झालो, आपण हा मे करू सो कायदा किंवा सो करू सो कायदा, कायद्याच्या चौकटीतच प्रत्येकाला वावरायला लागतो. उद्या मी जरी झाले तरी कायद्याच्या चौकटीत, म्हणून मी आधीच पदाधिकारी म्हणून कायद्याच्या चौकटीत करते. फक्त मी आंदोलन जेव्हा करते तेव्हा आमच्यावर गुन्हे दाखल होतातच ना, का आम्हाला सोडतात? नाही सोडत. कळलं पाहिजे संविधान, कायदा, कायद्याचं नॉलेज, आपण ज्यासाठी पदावर बसलेलो आहोत, या सगळ्या गोष्टी आत्मसात करून त्याचं महत्व कळलं पाहिजे की कामकाज चांगलं होतं.
या होत्या रुपाली ठोंबरे पाटील. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष असलेल्या रुपाली चाकणकर यांची वेगळी भूमिका आहे, मात्र त्याच ठिकाणी रुपाली ठोंबरे पाटील मात्र वेगळी भूमिका मांडताना पाहायला मिळत आहेत.